छोट्या क्षणासाठी आपण सगळं करत असतो. तर हा रात्रीचा क्षण आहे, मला खूप छान वाटला म्हणून मी तो कॅमेऱ्यात घेतला. तर आज मी तुम्हाला माझा पूर्ण आहे. चला तर मग ब्लॉग सुरू करूया. तर सकाळी सगळे कामं आवरून घेतली आणि माहेरच्या माणसं येणार आहेत म्हणल्यावर काही सांगायचं तर कामच नाही. सगळे कामं कशी पट पट पटापट होऊन जातात. तर त्यांच्यासाठी व्हाईट राईस आणि वरण बनवलं. कधी कधी असं वाटतं की हे बघून मला सवय लागते का या जेवणाची. दोघांनी जेवण करायला आणि थोड्याच वेळात आले माझे जीव भावाची माणसं, माझी आई आणि माझे आजोबा.
हो आले.
हा, शाळेत गेले, आता येतात 2 वाजता.
राम राम.
2 वाजता पाय धु.
राहू दे आता हे.
हम्म.
म्हणलं राहू दे म्हणल्यावर मग झालं की उजडे वाट काय पुन्हा उद्या काय म्हणते. आले रे, आले रे नेत्राबाई आले रे. लय हसायला. हॅलो टाटा.
वीरू किती पसारा मांडलाय, काय बनवले?
हे पिझ्झा, हे केक.
केक? कोणाचा बर्थडे?
गणपतीचा.
कोणाचा?
गणपतीचा.
बापरे.
आम्ही गणपती बनवायलो आहे.
खरं? कुठे दाखव बरं.
हे.
वाव, खिलोण्याचा मस्त.
ते तिथलंच काढा. ते काय काढायला? ते काय काढायचं?
खायला जाऊ देऊ नको, राय म्हणू का? राहू द्यायचं? बर, जाऊ दे ना.
नाही जात नाही.
हे पुढचं धोरण कसं काय?
तिला कळत आहे.
या पुढचं धोरण कसं काय?
हम्म.
हा.
जाती नाही तर आई. नाही, माझ्यात नाही, जात नाही मी. आणि किनोळ्याला या की तुम्ही रविवारी.
हो.
हा, किनोळ्याला रविवारी या.
सुट्टीच्या दिवशी.
हा, सुट्टीच्या दिवशी या मग किनोळ्याला.
बरं, मला मुक्का दे. हां.
राय म्हणाली.
हो, मुक्का देतो मग राहतो का?
काय लय हुशार आहे.
मुक्का दिला की राहतो.
तुम्ही काय रविवारी या म्हणा, सगळेजण हा, पप्पाला घेऊन आहो.
हो. लय बाई हुशार आहे.
हा,
लय हुशार आहे खूप.
हे हुशार आहे.
हा, हे हुशार आहे. मग ते पुढचं धोरण कसं ओळखूया?
जरा लेट झाला आज.
पेपर होता तर त्यांना पण बेस्ट ऑफ लक केला आणि आम्हाला पण थोडं बाहेर जायचं होतं एका रिलेटिव्हला बोलायला. तर वाटत जात असताना आम्ही थोडे फ्रेश फळं घेतले आणि परत येताना एका फोटोच्या दुकानावर गेलो. मला 16 सोमवाराचा व्रत चालू करायचा आहे, तर त्यासाठी महादेवाचा फॅमिलीसहित फोटो पाहिजे होता, तर तो घेतला आणि मग घरी आलो. घरी आल्यावर चहा घेतला, थोडा वेळ सगळेजण निवांत बसलो आणि तेवढ्यात माझे मित्र पण घरी आले.
गेले ना ते?
चप्पल कुठे?
चप्पल पण घेऊन गेले.
चप्पल हात.
नाही ते चप्पल बघा तुम्ही रूम मध्ये कुठेच नाही.
अरे भारत.
नाही तर त्यांनी चप्पल इथंच ठेवून गेले.
हात. कोण?
तुला घालायला.
कशाला? इथं.
लय हुशार आहेस गं माझी.
अजून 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 कोण लपलंय? अजून कोण लपलंय?
आला कुठं? चपला ओळखले ना. मी म्हणलं की आले चप्पल मला ओळखलं. खाली चप्पल तर काय ते ऊनच ओळखलं.
तिकडं वाजवायची ती बाथरूमला वाजवायची.
नाही, त्याने आपल्या चप्पलवरूनच ओळखीला खाली हातावरून.
आजचा हा दिवस अशा गोड आठवणींमध्ये संपला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चप्पल इथं.